देश परम प्रतापी महातेजस्वी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी छत्रपती शिवराय यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके खासदार, माजी म्हणणारच नाही, shivajiadhalrao Patil आपल्या पंचक्रोशीचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्या डिंगोरे गावामध्ये आलेले आहेत. त्यांच्या समेत जुन्नर तालुक्याचा विकास करणारे आपले लाडके अतुलदादा, आपल्या भाजपच्या नेत्या, आपल्या सर्वांच्या लाडक्या आशाताई आणि जुन्नर तालुक्यामध्ये सतत प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारे शरददादा, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश. आपण पहिलेच म्हणतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता ही तिन्ही सगळी मंडळी आणि एकवीस पक्षांची महायुती ही आज आपल्या या डिंगोरे गावामध्ये आलेली आहे. आपण सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, मी जास्त काही वेळ घेणार नाही, परंतु वाणी साहेब, नेता हा नेताच राहतो, अभिनेता नेता होऊ शकत नाही. आणि संसद संसद रत्न तुम्ही असाल, पण दादांनाही दोन वेळा संसद रत्न मिळाले. हे संसद रत्न नाही, हे विकास रत्न आहे. शिरूर तालुक्याचं हे विकास रत्न आहे, शिरूर मतदारसंघाचं विकास रत्न आहे. का ज्यांना आता सांगितलं शांताराम शेटनी का जुन्नर तालुक्यामध्ये एकशे पंच्याऐंशी गावं आहेत, दोनशे बारा वाड्या आहेत आणि एकशे एकशे बावीस ठाकरवाड्या आहेत. या एवढ्या परिसरामध्ये दादांना ओळखत नाही असं एकही वाडी वस्ती नाहीये. पहिले पंधरा वर्ष कष्ट केलेत, प्रत्येकाच्या गरजा भागवल्यात, प्रत्येकाची गाऱ्हाणी ऐकल्यात. चार वर्षात तुमची गाऱ्हाणी ऐकणारा कोण होतं? अहो तुम्ही तर दुसऱ्यांनी विकास कामं केली, स्वतःच्या अंगावर ओढून घेता. ताईंनी सहा कोटीचा पूल वडदला दिलाय, तेव्हा तर आम्ही दिलाय. जेव्हा आमची रणरागिणी जुन्नर तालुक्याची वाघीण जेव्हा चौताळली तेव्हा म्हणजे हा बरोबर आहे, तुम्हीच दिलाय. दुसऱ्यांची कामं तुम्ही तुमच्या याच्यावर खपवताय आणि काय केलं नाही काय केलं नाही. तुम्ही खासदारांनी गावात थांबायचं नसतं, दिल्लीत थांबायचं असतं. मग ज्या वेळेला देशाचा प्रश्न येतो, ज्या वेळेला देशाचं तीनशे सत्तर सारखं कलम रद्द करण्यात येतं, खासदार साहेब आपण त्या दिवशी कुठं होते? संसदेत होते का? या आपलं भोळ्या भाबड्या जनतेला काहीतरी बनवायचं, फसवायचं. मागच्या वेळेला झालेली चूक तर आता होणारच नाही आणि होऊ देणारही नाही कोणी. प्रत्येक जण म्हणतोय आता या वेळेला एकच वादा शिवाजी दादा, एकच वादा शिवाजी दादा. दादा, आपण खरं काम काय केलंय हे आतापर्यंत माहितही नाही. चार वर्ष आपण खासदार होता, त्यावेळेला काही गावांना पाणी नाहीये, पाण्याचे टँकर नाहीये. आज तिथं पाणी कोण देत आहे? ते खासदार देतात का? भैरवनाथ पत संस्थेच्या वतीनं टँकर चालू आहेत. कोणाला खात्री करायची तर जाऊन पहा. ही समाजसेवा त्यांनी स्वतः बोलून दाखवली का? कोणी आजारी आलं, असा असा आजार आहे, दादांनी मदत करावी, ताईंनी पळत जावं, अतुल दादांनी याला चाकणला फोन लावावं, शरद दादांनी आळ्या फाट्याच्या याला हे करावं. समाजात राहणारा, समाजाला उपयोगी पडणारा, वेळोवेळी समाजाबरोबर संवाद साधणारा असाच नेता आपल्याला पाहिजे आणि ते आहेत आपले शिवाजीदादा आढळराव पाटील. सर्वांनी ठरवलंय शांताराम शेठ, घड्याळामध्ये धनुष्य पाहायचंय, घड्याळामध्ये कमल पाहायचंय, घड्याळामध्ये आपण यावेळेला सगळं पाहायचंय आणि आपल्या दादांना आपलं नेतृत्व करण्यासाठी आपण दिल्लीला पाठवायचंय. बनी बनाई सूरत को लाख चाहने वाले होते, बनी जरा सी बिगड़ती है तो दुश्मन हजारों होते. चार वर्षापूर्वी फक्त एकच प्रश्न आपल्या पुढे मांडला गेला, चाकण चौक, चाकण चौक, चाकण चौकातून पुण्याला जायला तीन तीन तास लागतात आणि तो होऊ शकला नाही पंधरा वर्ष खासदार असताना. मग यांनी चार वर्षात काय केला? दिवा लावला. चाकण चौकात हाय तसंच आहे का? झाला एखादा ब्रिज? जे दादांनी कागदपत्र करून ठेवले ते सगळे जागेवरच आहेत. मग तुम्ही केलं काय? जनतेची कामं केली का तुम्ही तुमची स्वतःची कामं केली ही तुम्हीच पहा. तुमच्यावर आम्हाला काही टीकाही करायची नाही. आमचे दादा कसे आहेत हे आम्हाला सांगायचंय, दादांची गरज आम्हाला काय आहे हे आम्हाला सांगायचंय. काय बाकीचे तर बोलणारच आहे. फिकर मत करो बंदे, फिकर मत करो बंदे, कलम खुदा के हाथ है. लिखने वाले ने लिख दिया है कि सब जुन्नर की जनता शिवाजी दादा आपके साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र.